T Balaji news Solapur.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवणार नाही असे सांगितले, म्हणून माढा मतदारसंघात राजकीय खळबळ चालली आहे. या मतदारसंघात संजय मामा शिंदे यांची महत्त्वाची भूमिका राहणार असल्याचे संकेत मिळत आहे. संजय शिंदे हे सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असून माढा लोकसभा मतदारसंघात त्यांचे वर्चस्व आहे. माढा मतदारसंघाचे किंगमेकर कोण ठरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. या मतदारसंघातून शरद पवार यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती, परंतु एकाच कुटुंबातून तिघांना उमेदवारी होईल या कारणाने शरद पवार यांनी माघार घेतली आणि माढा मतदारसंघाचे समीकरण बदलायला लागले. पवारांनी अचानक आपले निर्णय बदलल्याने आता राष्ट्रवादीचे उमेदवार कोण हा प्रश्न निर्माण झाला. आता पुढील काळच ठरवणार माढा लोकसभेचे खरे किंगमेकर कोण.